गावभर खर्चा कसला रंगाला, कुणाचा गुंता कुणाची बखेडी, इथे चाललं नुसतं टोकेरी. घरी बसून नका शोधत उत्तर, इथे मस्त धमाल अन तुफान गडबड. कुणाचा नाद कुणाची फसगत, सापडत सगळं पण वेळानं जमत. हा खेळ आहे खऱ्या गावाचा, घोटाळ्याचा अन धमाल नाचाचा. हसवायचं फसवायचं बस तू तयार घोटावाडीच्या गाण्याला. गावात तिथे पुस पुस भारी पुन्हा सांगू, एका झाडावर दोन सारी. कुणी कुणाचा कुणीच नाही अन शोधल तर नवीनच काही. गावात काय चाललंय विचारायच्या आधी तयार ठेवा उत्तर, धड नाहीच असणार. हसण्याच्या फैरी मस्करीची लहरी, गावभर फिरते उलट सुलट सारी. कधी थोडं हसू कधी थोडं रडू, इथे प्रत्येक क्षण काही फनी भन्नाट घडू. इथे आहेत धाडसी जुळवाजोड नाटकी किस्से आणि गावाचं नाव घोटाळवाडी. इथे ट्रॅफिक जरा सारी.
जाणार आपण तिघच जायचं का तिकडे पाहुणे?
ते ना ते चिंचाला सांगितले कवाच्या कवा यायला फोन केलता त्याने सांगितले पाहुण्याला माझ्यावर.
बर, त्यांच्या लहान आहे काय?
मग घेऊन ये येताना.
बरं बरं, चल चल.
बरं, आलो पाच मिनिटं घेऊन त्याला.
हा चालतंय.
तुम्ही चला चला पुढं मग.
हा.
चला मग पुढं मग.
हा चालतंय.
ला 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 ला. बरं.
हा बोल.
अं, त्यांच्या कुठं आलं घरी? दिसे नाही आईला दिसे नाही लागा.
त्यांच्या असं बघ इथं मग. दम लागा तुझ्या नादात गाडी चालली माझ्या. अरे ह्या इथे खाली कुठं असेल.
अरे कडे असते रे मस्त मस्त बिस टाकत असते.
बघू इथं कोण दिसतंय. मग गाडी बाजूला लावून घेऊ, माग गाडी बिडी दिसतंय का बघ.
तो येत आहे बघ. बस ते राहत आहे. गाडी बघ बघ.
नाही नाही, खाऊ दे खाऊ दे.
नाही जरा खाऊ दे.
अहो नाही हो, खाल्लं असतं खरं मला बी का का म्हणतो उद्या.
लगा तर लाज आबरू आहे का नाही?
लगा. लाच गेला का? किती वेळा फोन करायचा? फोन स्विच ऑफ करून ठेवलाय.
अरे ही काय ऐकणच झाली बघ केला का, इथं खायलाच थांबले, येईनाच झाले.
मग नी की बांध.
येत होतो खरं येणार रे, माघारीच पळायला लागले.
हे धरते याला, उचल
अरे अरे
गेला उचल.
उचल, धर धर धर, उचल, तुला सांगतो.
अरे हिला घे तू, अरे ह्याला, अरे ह्याला, अरे अरे ह्याला घेतो गे.
उचल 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 उचल, घे खांद्यावर, चल.
अरे अरे ह्याला, अरे ह्याला आणतो रे मी.
मी घेतो काय, चल
ए अरे माणसांनो, ए बाबा, ए अरे असं काय ए?
चल चल चल.
अरे थांब ए लोणच्या, लोणच्या, अरे कुठं चाललाय पाहिजे सोप्यात.
ते ऐकत नाही त्याशिवाय. चल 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 चल, आपल्याला जायचंय गावात, काम आहे, चल.
ए लोणच्या, अरे लोणच्या, अरे मी चालतोय लागा, अरे मला येते रे चालाय. ए लोणच्या,
लगा लगा, हे ऐक ना.
आता कसं करते रे?
चिंचा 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 ऐक ना बघ.
अरे मी अरे ठेव खाली. ए लगा.
आणि
ए अरे
आणि इकडे.
अरे थांब एक मिनिट, चल धरू दे काय.
ए लगा लगा.
लगा लय अशी धिंगाणा करते रे, चला.
येत नाही ऐकत.
काय लागा ये- अगं बसू जरा तोपर्यंत सावडला पाच मिनिट.
निवांत बघा, बिन लावायचं असलं काय बसले लागा याला काय दम भरला
या चिंचाला नाही ती काय काम आहे, उगाय बी हिंडवत बसते लागा.
मग काय आपलं काय येड म्हणून आलं रे. दम भरला का खाल्ल्याकडून काय जवळ आहे रे.
बारकाय का वजन मोठं आहे?
लागा.
ए आलो रे, पाच मिनिटात आवरून लगेच.
आवड लवकर लागा, सकाळी नामलोय, अध्यक्ष खवळा लागलंय.
होय होय, लगेच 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 आलो, लगेच आलो.
आम्ही काय येडाय वय लागा हे लागा.
याला काय लाज आबरू नाही लागा हे पटलं नाही लागा मी लागा न तुला
सकाळपासून येऊन बसलोय, का बसलोय. ते अजून गाई हिंडवत बसलाय गाडी. काय अवघड कंडिशन.
अवघड आहे ते. गाई कुठं चाललेली सांग बघ नको येड्यानं करते लागा.
बरं टाकायची वैरण हाय तर वैरण घेऊन टाकायची गायला आणि जायचं गावात पाणी तिकडं तर यायचं अध्यक्ष खवळा लागले सगळं.
हे बघ आता वैरण कुजून चालले, वैरण रानात कुजून चालले. आयला अवघड आहे याच्या पुढं.
येड्यानं करते काय
टाळक्या खंडात घालू वाटतं. तुम्ही काय करतो पोलीस बिलीस येऊन न्यायचं मला उभ्या वाटते रे.
बरोबर.
मग काय लाग
ते तरी बघ.
हे झालं का चिंच्या? चिंच्या पण तसं लागा काय अवघड आहे. डोक्यात केस चालली बघ, किती पातळ झाले बघ केस.
अरे ते चिंचा येते नाही बघ लागा नाही तर.
लागा डोकं हल्ले माझं लागा.
ए आवल की चिंचा ये लवकर.
आलो.
ए लागा ही घे.
ये ये लवकर लागा ये.
आलो लगा, दम नाही काय
काय घेऊन आला रे?
काय करायला
येऊस तर. अरे चहा जरा घे, मुरळी न्यायला आलेत मला लगा.
लगा? आधीच बाबा काळवेला तू तर चार्ज आणला होय त्यात काय लागा.
हो लगा, तुम्ही लय गोर आहे लगा.
आता कुठं तर गोर व्हायला लागलं.
होय प्या,
काय लागा बरं आता आणलाय तर ती पी
लाजा नाही द्यायला लगा
अरे
तू कस कसं आहे बघू.
तुम्हाला.
गोराच्या आणलाय.
पी पी गोरा होतोय जरा, पी पटपट प्या,
हा
काय नाही बरोबर,
जायचंय आपल्याला.
एक नंबर.
काय
काय बरोबर लागला नाही.
लगा याला देऊनच चुकी झाली लगा, तुम्ही मापच नाही लगा चहा द्यायला.
हा एक नंबर चहा आहे, एक नंबर.
होय होय
आज चार रोज प्यायला येईल मग मी सकाळ संध्याकाळ.
अरे लगा लवकर लगा, फोन राहिला लगा माझा, थांब लागा एकच मिनिटात,
काय याला काय झालेला काय
लगा चल की जरा
एकच मिनिट.
याला खरं हाणलं काय माणूस
तू येऊच नको राहू दे आमचा मी जातो. हे चल
ए, आलो आलो ए, आलो एक मिनिट.
तुला टाइम लावला.
ये बरं लवकर.
मोबाईल राहिला, पॅन्ट राहिली, उद्या आणि चड्डी विसरून येईल की.
ए, काय ग बोलतोय ये आलं बघ आलं बघ.
लगा फोन महत्वाचा आहे रे लगा.
इक इक फोन इक.
अरे जरा काय काय यायचं त्याला फोन मारून.
अरे असं इम्पॉर्टंट कॉल येत असतील बाबा आपल्याला, तुमच्या म्हणे होय हा? अरे तुम्ही न्यायला आला
अरे बघ जरा मोबाईल.
तरीच म्हणलं पंतप्रधान का झालं नाही ते हे.
हे बघ ना, बघ मोबाईल बघ याला.
अजून.
आई.
ए लगा आलाय लगा, गरीबाचा फोन लगा, काय करायला
चिंच्या किती उशीर रे तुला घरी येऊन आम्ही लागा काय झालं तुला आठवण नाही का बरं लवकर?
कामधंदा असते तुझ्या मोकळा आहे का या बोंबले?
नाही लय काम तुला.
मग कामात बाबा, काम
अरे तू काम करत परत अध्यक्ष लागला तिथे खवळायला तू असं का करतोय येण्याचा का?
अध्यक्ष बोंबलं बोंबलून गेली ला मेला असेल आता. काय का नाही काय माहित.
कधी मारते होय रे, चल लगा बघू दवाखान्यात जाऊ.
<laughs> कसं बोलतोय बघ ह्यो.
हाय हाय तिथं हाय आज.
दवाखान्यात नाही न्यायची गरज नाही ना
म्हणजे तुला अध्यक्ष नाही, अध्यक्ष मारलाय बस रे. लगा बघ.
आपल्या पोराचं मिटवायला रे तुम्ही.
वाचना.
अरे त्या सम्यात काय तर पाहुण्यांना कोणी तर चुकी सांगितले, कोणी काय तुम्हाला माहित आहे का?
ए नाही, आपण नाही बा त्यात.
ए अरे चिंचा, ही ही तू खरं बोलला, मग मला फोन आलता त्यांचा.
लोणच्या तुला माहित आहे काय? पाहुण्याचा पाहुण्याचा फोन आता बर,
हा हा, ते म्हणते असं झालंय काय ते अध्यक्ष नाही तू म्हणले की
ती ओळखतंय काय पाहुणे तुला?
आपल्या ओळख मी ती तुझ्याकडे पुन्हा नंबर घेऊन काय ते मला फोन केला, काय केला काय माहित नाही.
हा
मला फोन लावला, ती लोटाला येतो मी ती म्हणलं मी म्हणलं असा आहे म्हणलं आहे आमच्या सम्यासोबत.
हा, काय सांगितलं? चांगलं सांगितलं का वाईट सांगितलं?
आरती काय म्हणणार माहित आहे का, सम्याचा आरोप येतोय असं तसं म्हणून मला लय सांगितलंय.
हा
म्हणता मग काय म्हणलं तसं काय नाही पाहुणं म्हणलं, बघू येडे येडे करू नाही म्हणलं, बघू काय तर शिकवू म्हणलं.
गावात होय.
जाऊ सोडा, विषय सोडा, तेच करा चला.
मग अं, ती काय म्हणली ते अध्यक्षाला घेऊन या म्हणले ते.
होय.
मग बघू काय काय होतंय, तेवढं जायला लागतं आता. अध्यक्ष काय म्हणते कोणाचं, अध्यक्ष लय वैतागले आणि त्यात तो आज फोन उचलला नाही, त्यामुळं त्यामुळं आज अध्यक्ष लय तावणार आहे.
हा. अरे नका मला काम होती रे, माझा फोन फोन माझा बंद पडला होता रे, फोन आता चालू केलाय का?
बाकी केलाय चालतं, त्याला जाऊ मग फास्ट त्याला मग जाऊ मग.
बरं फास्ट कर, चला नका फास्ट कर. हा ठीक आहे चला.
अध्यक्ष आणला बा कड्याला उचलून.
तुला काय कळतंय नाही ना का? असं कसं काय झालं? काय कळत नाही मला तुझं.
अहो फोन जरा बंद पडलेला हो.
कवाला कवा सांगितलं तुला फोन करून?
अहो, फोन बंद होता हो.
बस चला, माझ्यावर येत सांगितलं पाहुण्याने.
तसंच नाही, याला असंच
चला चला चला.
बरं चला चला लवकर.
पाहिजे, असंच पाहिजे.
ए घ्या गाडी, बस चल.
अजून यायला अध्यक्ष म्हणून तुला आम्ही कुठे तरी गड्या ना खाली इकडे खाली गेलाय मस्त राखत आणि तिला म्हणा काय माहिती खाली बाय खाली बाय
अहो का होत
ए फोन तर बोलायचा.
आणि सांगून तर अध्यक्ष
फोन बंद पडलाय म्हणतोय तर.
सांगावं होतं मला ते.
अहो, हे आल्यावर आलो का आता? चल चल बसा बसा जाऊ चल
चला चला.
चल चल. ए चला
चला चला
हा
चला, चला, ये लवकर.
कुठं आलो?
चला.
पाहुणे येतो म्हणले ते.
हा
त्यांनी पाहुण्याने सांगितलं होते यायला.
चला बघू,
काय काय
हा नाही पाहुणा पाहुणा नाही अजून कोण येतो म्हणले माझ्यावर.
तुम्हाला फोन केलता का त्यांनी?
हा फोन केलता, माझ्यावर येऊन थांबले म्हणले.
चला बघू, कोण नाही बघूया.
दिसत नाही, बघू या. तुम्ही ओळखताय का त्यांना?
होय होय.
मी तर का त्याला बघितलं ना कोण.
हा हॅलो. हा कुठं चहा पाणी गेलाय? पाठीमागं आलो ना तिथं कशाला गेला? इथं देवळा पण थांबवून सांगितलं होतं. बरं आलोच मी दोन मिनिटात. ये इकडे देवळाकडे या.
अध्यक्ष पाहुणे येते ना कुठे काय झालं?
हाय, देवाला पाया पडायला गेले काय? डोळ्यात माती गेल्या काय? तुझ्या वर ध्यान देत नाही तुला.
मोबाईल बघत होतो.
आता गेलं नाही ती पाहुणं देवा पाया पडायला आले, ती पाया पडायला गेले.
आले का पाहुणं?
अवघड लागलं तुझं.
बरं बरं चाल चाल, येऊ दे येऊ दे.
सारखं ते मोबाईल कसा बघतोय.
हाय ना मोबाईल थोडा आता बघू येईल पाहुणं.
या कोण? राम राम. काय आलं तुम्ही? तू म्हणला होता पुन्हा कोणी कोणी काय सांगितलं काय तुम्हाला
या बसा बसा.
काय काय तो
माझ्या पोराबद्दल?
काय काय सुद्धा
गावात कुणाला तर सांगितले म्हणून तुम तुम्ही येऊन गेला मग.
हा येऊन गेलो की आम्ही.
मी मी गेलतो परगावी, फोन माझा बिघडला होता, फोन टाकला होता नीट करायला.
हा हा बर.
आणि स्विच ऑफ नव्हता आणि काय नव्हता. ते पोरं मला म्हणत होती पाहुणे येऊन गेला, असं झालं तसं झालं.
हा हा
मग गावात कुणी काय सांगितले का तुम्हाला?
आपल्याला कुणीच काय नाही सांगितलं.
मग तुम्ही दारात येऊन गेला मग त्या दिवशी.
चौकशी करायला लागलाच ना. तुमचं गाव तर या घोटाळा गावडीत गाव तुमचं एकतर चौकशी करायला लागते तुम्हाला.
चालते करा चौकशी. हा, गोठाळवाडीत असू द्या, पण घोटाळा आम्ही करत नाही की तुम्हाला विश्वास दिला आम्ही.
हा दिलाय की.
मग
काय पण तुम्हाला काय कोणी सांगितलं काय काय सांगा.
नाही आपल्याला कुणी काय सांगितलं काय नाही.
पण सांगणारा कोण होता का?
आपल्याला द्यायचंच नाही जावा.
गैर नाही तसं म्हणून चालत नाही.
हा.
अहो तसं काय नाही,
माझा
हा.
समाजात तुमच्या पोरी आपलं प्रेम होतं एकमेकावर असं म्हणून आमचं म्हणा.
ए
तुम्हाला काय
मी म्हणायचो
काय काय कोण काय काय
चुकून कोणी सांगितलं तर काय सांगा.
अहो पाहुणं काय तुम्ही आलता म्हणून कळलं खरं, काय झालंय काय नेमकं म्हणजे का असं नाही म्हणजे नाही म्हणजे काय तर कारण असेल की.
आपल्याला द्यायच नाही बघा. असं काय तर तुम्हाला सांगून चालतंय का?
बघा आता तुम्ही एवढं घरापर्यंत येताय, घरबीर बघून जाता म्हणजे कारण कळलं पाहिजे ना आम्हाला बी.
कारण कळलं पाहिजे आम्हाला.
आज आज तुम्ही गेलाय, उद्या दुसरी की जातील, आम्हाला कारण नाही कळलं तर आम्ही सुधारणा बिधारणा कशी करणार काय?
हा, कोण पोरगा काय बोलला का तुम्हाला पोर बिर?
नाही ना पोरं चांगले आहेत, पोरांनी काय बोलले नाहीत काय नाही ते.
मग तुमच्या मुलीवर माझ्या मुलाचं प्रेम आहे.
हो तुम्हाला पोर गाठ पडली होती काय घरापाशी?
नाही नाही हा नाही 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 बसतील पोर काय काय बोलले नाहीत आपल्याला.
गाठ पडली होती काय घरापाशी?
तेव्हा मी सांगतोय काय, तुमच्या मुलीवर माझ्या मुलाचं प्रेम आहे.
हा हा
ते काय बाहेर काय होऊ नये म्हणता मी तुम्हाला समजावून सांगतोय, जमवून आपलं काय तर करूया महादेवापाशी.
हा नाही नाही काय नको, आपल्याला द्यायचंच नाही.
काय मग आता तुम्ही नाही म्हणलं मग काय इलाज नाही.
मग आता काय तुमच्या मनानं
बघा विचार करा, अजून उद्या पोरं बाहेर काय तर
तुम्ही चांगला
तुमच्या
करतो
आमचा माणूस
मनानं
म्हणून
आहे सोन्या.
नाही नाही
पोरानं पुन्हा मुलगी ताणून नेली म्हणून काय केस करू नका काय नाही चालत.
आम्ही हिरीत ढकलून देऊ पण तुमच्या पोराला देत ना.
पोरानं आमच्या मुलगी नेली तर
अहो असं करा, चांगलं पोरगा काय कमवते चांगलं पैसे हे करते आणि गावात तिथे पैसे घेऊन
नाही नाही काय कमवते? बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, वाट वळणं वाईट आहे तुमच्या पोराला.
अहो
मग ते सांगा की नेमकं म्हणजे
गावात
अहो मेडिकल चालू
कळलं.
सांगितलं पण सांगितलं सांगसाल का?
होतंय बघा, मेडिकल चालू होतंय, पैसे कमवतोय, टाकटिंग आहे सगळं. काय
रोज मी जगते अहो गावात समधी घटना जिकडे बघितलं तिकडे ते विचारते.
गावात तुम्हाला असं कोण भेटला वाईट सांगणारा?
आम्ही नाव सांगू शकत नाही बघा.
नाव सांगायला काय हरकत आहे तुम्हाला?
कुणी काय सांगितलंय काय तुम्हाला?
नाही नाही नाही
नाही ना, मग काय अडचण?
उद्या मुलीला तुमच्या काय कमी जाणार जोखमदार आम्ही नाही, पहिलंच सांगतोय.
आम्ही भेट नाही, आमचे पार्टी मस्त मोठी आहे, आम्ही भेट नाही त्याला.
पार्टीला जवळ नाही, कारण का मुलगा ही कवा तर ताणवून येणार आहे.
ते माझ्या कानावर आले म्हणताना मी तुम्हाला सांगतोय.
हो हो असू दे. नाही आम-
गोडीनं काय करूया, महादेव आपलं लगीन लावून देऊया, प्रश्न मिटला.
हे हे अजिबात जमणार नाही.
बघा विचार करा, असं येडवण करू नका पाहुणा.
नाही नाही.
उग उद्या पोरा पोरांनी काय केलं पोरा पोरीनं
एवढं झालं थोडं.
आपण एकदा निर्णय घेतलेला घेतला, घोटाळावाडीचा तुमचा घोटाळा सारखा जास्त असतोय.
असं करू नका.
बघा मग तुमच्या मनात ठरवा, पुन्हा उद्या माझ्याकडे यायचं नाही. सांगतो काय.
परत उग पोरगी पोरगी गेली काय झाली, उद्या परत
आम्ही त्याला माफ करतोय हो.
हा
तुम्ही येणार बाबा तुमच्या पोरानं असं केलं तसं केलं.
हे सगळं आमचा ऐकतंय, ऐकण्याचा माणूस आहे. आणि ते
आम्ही खानदानी माणसं आहे, आम्ही बघून घेईल.
नाही, आम्ही बी राव खानदानी माणसं आहे हो.
तसं आमच्या गावातलं
आम्ही काय
खानदान बघितले की राव तिथं आल्यावर कशाला उगाच तुम्ही बोलला.
आम्ही बी राव चांगली माणसं आहे हो. आहे आम्ही अहो
आमच्या आलाय काय तुम्ही डायरेक्टच बोलायला
बघायला काय
आम्ही घोटाळवाडीत जन्म घेतला म्हणून काय आमची चूक आहे काय
काय झालं नेमकं?
हा का आम्ही गाव सोडून कुठं नाव बदलावं गावाचं?
सांगा बघा आम्हाला. हा
तुमच्या नावासारखंच तुम्ही आहे.
हा काय सुद्धा नाही, गाव त्या
नाही तसं काय नाही.
हम्म, हम्म.
आता आता तुम्ही लय पर्सनल चाललाय,
मापाचा आहे म्हणलं तर. हा
हा
हा.
काय बोलू नका.
हा
तुम्ही आलाय आता घोटाळवाडी, हा त्यामुळं काय एक्स्ट्रा तुम्ही बोलू नका जास्त.
बोला की. मग काय तुम हा बोला की. नाही बोलत नाही आम्ही.
हा तेवढं बघा आपल्या पोरांचं काय होतंय
ते नाही जमत
नाही, सम्या सम्या आमचा जोडदार आहे.
तेवढं सांगा, बाकी नाव बिव सगळं जाऊ द्या तिकडं.
आम्ही रोज एका जागी, सम्या चिंचा आहे, सोफ्या आहे, मी आहे, आम्ही असतो एका जागी.
नाही. असं असू दे.
पण पोराचं वाईट वळण काय दिसलं का तुम्हाला?
नाही. तुमच्या पोराचं चांगला आहे.
काय आता हो का, तुम्ही जर नाही म्हणता काय तुमची पोरगी तुमची इच्छा काय आता
गावात शिक गावात शिकूनही भरपूर आहे ते, शिकूनही गावात भरपूर आहे ते, त्यांचं तुम्ही काय ऐकू नका. एक तर
हो.
बरं बघा विचार करून असं करू नका.
नाही नाही जमतच नाही.
उद्या परत पोरांना पोरगी ही नेली काय तसं केलं, परत तुम्ही याचा आमचं असं
जोखमदार आपण नाही त्याला.
आम्ही त्याला
झालं तसं झालं.
हा
आम्ही त्याला जोखमदार आहे. झालं.
पुन्हा माझ्या उद्या माझ्याकडे यायचं नाही, कारण का तुम्ही सांगून सुद्धा ऐकत नाही म्हणल्यावर काय उपयोग आहे त्याचा?
नाही. अहो, आमची पार्टी मोठी आहे, तुम्ही मला धमकी देऊ नका तसलं काय.
अहो पार्टी जर मोठी असली तर काय आलं, मुलापेक्षा
हा
पार्टीचा विषय नाही,
बारकीच आहे ना.
हा हा
विषय पार्टीचा नाही, विषय सम्याला तुमच्या मुलीचा आहे.
प्रेमाच आहे
असू दे की.
आणि कसं आहे, होत असलं व्यवस्थित तर केलेलं बरं.
त्या दोघांचं सगळं मोबाईलवर बोलणं सुद्धा झालंय, ते सांगतो तुम्हाला.
असू दे.
बघा काय करताय ते.
बघू, आम्ही तर शाप
हा
काय नाही, तुम्हाला मेडिकल आहे माहित आहे ना, सम्या मेडिकल आहे.
देत नाही बघ. काय आहे माहिती काय
अडचण काय आली नेमकी तुम्हाला? कोण
अहो द्यायची नाही म्हणजे बसले होते, तुमचा दांडगाव आहे काय?
अहो तुम्ही असं द्यायचे नाही कशी म्हणताय सरळ
जबरदस्त आहे.
काय कारण तर पाहिजे नको.
हो. पॉईंट तर बोला
हा कारण तर बाबा सांगा की काय.
सारखं बोला येऊ असं का बोला
हा
हं.
सरळ द्यायचे नाही म्हणताय राव. पोरांचं ही प्रेम आहे राव म्हणतोय तर ऐकत नाही काय नाही तुम्ही.
हॅलो.
अहो चाललाय कुठं? थांबा की आपलं
काय चाललंय, थांबाय काय?
जातो की आता काय त्याला
आपलं काय झालं काय बोलला नाही तुम्ही?
काय नाही, काय बोलत नाही. आपली मुलगी तुम्हाला द्यायची.
नाही ना पुन्हा काय पुन्हा काय बोलायचं नाही.
मला फोन आला, मी चाललोय अर्जंट. नाही,
चालतंय जाऊ मग.
आमच्या जर गावात आलं तर पाय काढण्यात जाईल, एका पायावर येईल मुलगा तुमचा, लक्षात ठेवा.
ते काय होतंय माझे मी बघतोय पुन्हा.
बघा बघून घ्या.
हा ते सांगतोय.
हो.
आला मी
ए नाव बस आहे इथं. बस जरा शांत बस.
कुठं बसतो?
अरे त्याला काय सांगायला?
हा मोठं
खाली बस. तर म्हणजे तुला लय गोष्टी आलाय का?
मोठा आपल्या आपल्या अप्रुपा काढून गेली.
असं ना काय
काय लागा?
त्यानं चुकलं म्हटल्यावर काय आपण चुक करायची काय?
अचूक म्हणजे आपल्या अब्रू घालली पाक.
हा बघू ते मुली काय होतंय.
हो, त्याच्या पोरी सोनं होतं त्यानं दिलं त्यानं.
हा बघू ते
तू का
सोनं काय तुम्ही जा बसला पण बसले का?
मुलगी तर कुठे देते बघतोय मी. तसं नाही, मी मुलगी कुठे देते बघतोय मी.
काय करणार आहे मग तू? हा काय कर हा अरे तुला घालायची ना
अरे जरा हाणून सांग त्याला इथनं जाऊ देत नाही चल.
हा
हाय तिला चार होल. हा आणि तू चालला मारामारी करायला.
बाकी चल घाला बघा.
चालायचं तुला जे
मला आता बोलतोयस तू, तुला
हा
तुला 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 आमच्याशिवाय
तसं बोलाय कोणी सांगितलंय का?
आपण नाही जरा हे
तसं
एकट्याला चाला येते
करा.
नाही प्रेम हे करायचं जुळवाय बघशील का तू?
गावात? आमची तर
बरं जाऊ दे आता, आता जाऊ दे आता.
हाणाय चालला हाणाय चाललाय
आता गेली तिथे काय.
हम्म. बर
बरं आता काय म्हणताय तुम्ही, काय करायचं काय?
काय ना बघ तू मुलाला विचारून ते जाऊन काय काय ठरवते बघू. नाही फोनवर त्यांची बातचीत होते की
मी विचारलेलं सम्याला, त्याचं बी काय नाही म्हणणं आहे.
मग
मग त्याचं बी काय, ती बी ना आपलं पोरग बी नालायकच आहे.
त्यानं ती परवाने माझ्या ही कॅन्सल केलं, मग मला सांगितलं कशाला त्यानं?
काय माहिती, मी विचारलं त्याचं बी चालू आहे दुसरीकडे.
हा
काय काय करू शकतोय आता आपण? त्या पाहुण्याला तर कसल्या तोंडात बोलणार आहे.
तर बघू दुसरा पाहुणा बघू आपण, त्याला काय एवढं एवढं पिऊन चालतंय त्याला.
चालतंय चला मग.
हा आपला गावात तर शेवटी मुलगा आहे.
चला मग.
हम्म आता राहू द्या,
हा चालतंय.
साडेसहाला फोन करा मला, मी येतो घ्या का.
हा चला
चालते चल.
तुला फोन करायचाय.
अरे काय मॅटर झालं सांगा मला.
हा बघ, आमच्याशिवाय तुला गावात वाडीत पण नाही.
चला
चला चला चला बघू त्याला पुन्हा.
त्यामुळे तू आम्हाला फोन करायला सांगू.
चले सकल्या.
मोठी पार्टी त्या स्कूटर घेऊन आलं तसलं खडबा आज असलं आणले बघ खडबा.
अरे
मी चौकशी करून आलो गावाकडे, त्याची काय किंमत नाही, त्याची काय किंमत नाही तिथं मला चांगलं माहित आहे.
अरे
अहो आम्ही ऐकून लय मोठी पार्टी आहे, गाड्या बिड्या.
नाही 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 मी चौ चौकशी करून बसलो मी सगळी.
त्यासाठी म्हणजे त्याचं की असं लय बोलून आमच्या झाले असं असं
माझी सरपंच आहे ना तिथला, ती माझा दोस्तच आहे, त्यानंच मला सांगितलं असं असं पोरगी देणार आहे म्हणून.
बरोबर सांगा. तुला कसं काय माहिती स्कूटी आणली तू?
मी गावात चाललो तेव्हा मला दिसले लांब म्हणून मी आज बघ ओळखलं रे.
मग तू थांबून विचार दिला नाही काय भानगड कशाला आलाय काय? तू बोलला नाही का?
मी कशा सर मी तिकडे गेलो मला काम होतं.
अरे पर अध्यक्ष
तुला एवढी सगळी काळजी नाही का तुला? काय विचार
अरे मला वाटलं की हे आज मी ओळखलं यांना गाडी त्याची आणलेली बघितली आज एक
अरे अध्यक्षाच्या घरात पुढे म्हणले थांबून विचारायचं बाबा काय
हा होय का?
नाही मला काम होतं म्हणून मी गेलो गडबडी.
भानगड काय.
खायला का स्वप्न
चालतंय बघू जाऊ बघू.
बरं जाऊ दे आता, आता विषय द्या सोडून.
हा तेच तर.
बघू आपण दुसरं काय.
आता तिने नाही म्हणलेत ना, नाही तर नाही, जाऊ द्या.
हा चालतंय.
चला आता जाऊ. आता गेले अध्यक्ष गाडी घेऊन, आपण जाऊ ह्या गाडीवरती. ग
थांब
अरे बरं बस की जरा ब- बघू पाच मिनिटं. ही घरी तर जाऊन काय करणार?
काय काम काम काय
अरे बघू काय त्याचं काय होतंय जरा बघू ये जरा पाच मिनिट बसून जाऊ येईल आम्हाला पण जायचं रे.
ही बघू काय तरी.
चर्चा करूया काहीतरी असू की ये कामाला कोण काम करून जा.
घरी काम धंदा बघू दे जरा.
हमारे यहाँ ऐसा ही होता है। खाओ माँ कसम।
चले पाय पडाव वरात पड आहे महादेव जरा येऊ दे तुझ्यावर प्रसन्न ये.
पड पाय.
बोल की लोणच्या, काय तू घेऊन आलाय, काय तुझं काम काय आहे सांग.
ते आधी तुझं डबडा आत ठेव, तू लागला सांगायला लय भारी आहे बाबा, ठेवा लय शाना.
लगा फोन आहे रे लगा माझा. बर बोल बाबा, काय म्हणाय तुझं, कसं काय?
अरे आता त्या सम्याचं तर झालं, सम्या नालायक माणूस एवढा आहे मला वाटलं नव्हतं. ते हाई चालून दिवसून दुसऱ्या पोरीसोबत बोललंय ते कळलं वाटतं.
बर त्याच
काय जर झालं ते मॅटर होऊ द्या, बरं ती राहू दे.
हम्म
माझं तेवढं बघूया काही.
तुझं तुला लगीन करायचंय?
मग आता सगळंच करतो, माझं तर वय करायला काय लागा.
अरे तुला एक गोष्ट सांगू इकडे, पोरींला आहे ना रिलेशनशिप मध्ये असा एक पोरगा लागतो, पोरगा मुलगा तुंबलेला रानरेडा नको त्याला.
हा मग मी नाही हे लागा एवढा बाद का वाटलं नव्हतं.
गजब बेइज्जती। हमारे यहाँ ऐसा ही होता है। खाओ माँ कसम।
आईला लागा बाद माणूस आहे लागा.
लगा तू खरंच गेला का? उठ उठ, त्याला घेऊन येत जा बाहेर रुसते लगा.
काय लागा ती लागा बघ काय बोलतोय. हे लागा ही काय पटलं ना आपल्याला.
अरे काय ती अरे ते आहे
सर काय लागा ही काय पटलं ना आपल्याला.
बस इथं.
हा बस इथं तू लय भारी मिरांडेडा दिसतो का तुला लागला सांगायला?
काय बाय बायानवाने बायानवाने रुसून जातोय लगा.
हम्म काय लागा जरा वाक्की हे लागा ही काय आपल्याला पटलं नाही.
हा रुसायला का गाडी वाकेला का जरा. हा
तू काय काय बोलणार लागा?
बस का का बस आता.
अरे बाबा बोल लागला सांगायला. तू एक आता बोलणारच आहे रे तुला बाबा आम्ही सांगितलंय बोलाय म्हणून तू बोलणारच आहे.
हे बघ झालं तुझं, झालं तुझं.
आणून बसवूनच चूक केली मी
माझं ऐकतो आता, माझं ऐक.
लागा. अहो माझं काय
हे बघ, आजकाल प्रेम करून आणलेल्या पोरी नांदत नाही द्या, कळलं का? त्यामुळं आता तुला एकच पर्याय आहे, घरी जा आणि आईच्या पायात पड आणि आई माझं लगीन करायला लागतंय बघ म्हणायचं.
तसं केलं
मग आई तुझं एकशे एक टक्का लगीन करणार म्हणजे करणार रे.
हे बघ चल जाऊन आईच्या पायाच पडतो.
तू जेवढं जेवढं तुझं तोंड चांगलं नाही त्याच्यापेक्षा जास्त चांगली पोरगी आणते आई. हा ना सोप्या, खरं का नाही?
थोडं चांगलं आहे माझं लागा जा की लागा.
लगा लय चांगलं आहे, त्याच्यापेक्षा चांगलं घेऊन येते आई.
मी आता आई पैसे जाऊन लगीन केलं माघारी घेत नाही. जाऊ का जाऊ का?
डिचवाय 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 जा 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 जा. ए बाबा आम्हाला घेऊन जा की, आम्हाला कोण सोडणार घरी?
बस चल चला.
हा चले.
हो तू आता लय भारी बोललाय ना तसं गाडी गाडी बोललं ना मी नेतच नाही बस जातो ना.
नाही नाही भावा, ए नाही तू लय चांगलं आहे. अरे थांब, अरे लगा, आम्हाला आम्हाला घरी सोड की.
हो चाललो.
ए लगा भाव आहे का लगा?
एवढं भारी बोलतोय ना.
ए लगा भाव आहे ना, भाव आहे का म्हणजे?
काय नाही भाऊ तू एवढं भारी बोललाय लागा रानडुक्कर.
हा अरे तू शाहरुख खान आहे रे, शाहरुख खान.
आपण देत आहे. आता देणार की मागायला पाहिजे.
हा शाहरुख खान आहे तू.
चल ये घेऊन जातो.
चल चल चल,
चल येतोस का?
येणार की बाबा. चला चल चल, बस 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 बस.
बस चल.
शाहरुख खान आहे, चल
तू पण आता बोलला भारी म्हणून तुला घेऊन चाललोय.
चला चला. लगा शाहरुख खान सारखा दिसतोय तू. मी काहीतरी म्हणतोय तू.